हा माझे हात खूप मोठे दिसतात किंवा जाड दिसते मी वगैरे.
छोटी बहीण आलेली आहे इथे, आई आहे. वा, काय छान.
खूप भारी वाटतंय. मला कालच कळलं होतं की ती येणार आहे, त्यामुळे मला असं झालं की आता मला अजून चांगलं दिसावं लागेल.
हॅलो, नमस्कार, मी योगिता. स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. मी आहे star pravah परिवार पुरस्कार 2025च्या रेड कार्पेटवर आणि माझ्यासोबत सगळ्यांची लाडकी कला आहे. सो आपण याआधी इंटरव्ह्यू केला, जेव्हा तुमचं आगमन इथे झालं होतं तेव्हाही लुक हटके होता, आताही लुक हटके. हे कसं सुचलं वेस्टर्न विथ हे जे काही आहे वेगळं?
ग्रीक गॉड किंवा गॉडेस किंवा असं काहीतरी नेहाच्या डोक्यात होतं. नेहा चौधरी नावाची माझी डिझायनर आहे आणि मी खरं सांगते, मी खूप आळशी आहे. मी फक्त तिला सांगते की मला छान दिसायचं आहे, माझा हा रंग आहे आणि त्याच्याबरोबर हा ऑक्सिडाइज ज्वेलरीचा एलिमेंट आहे. काहीही ट्रायल बियल काहीही नाही. आज सकाळी तिने मला कपडे दाखवले, मी ते चढवले, ते मला परफेक्ट बसले. इतकं चांगलं काम आहे तिचं आणि I must take this opportunity to thank her, कारण it's not easy job, it's not an easy job. आणि मग आमचे साईज, आमचे काय जे काही मलाही माझे काही इन्सिक्युरिटीज आहेत की बाबा हा माझे हात खूप मोठे दिसतात किंवा जाड दिसते मी वगैरे, जे काय प्रत्येकाचंच असतं, ते ती मेंटेन करते. त्याचं ती एक अंदाज घेते आणि ती त्याप्रमाणे तुम्हाला स्टाईल करते. सो तिने मला मागच्या वेळेलाही स्टाईल केलं होतं आणि यावेळेला I am feeling comfortable and confident at the same time.
पण मी जेवढे तुझे पोस्ट पाहते, रील्स पाहते, असं तुला असं कम्फर्टेबल खूप आवडतं, जास्त ज्वेलरी नाही किंवा जास्त अजिबातच काही बटबटीत आपण ज्याला म्हणतो असं काही नाही आवडत तुला.
कारण माझे डोळे खूप मोठे आहेत अगं, आणि मग ते सगळेच अटेन्शन घेऊन जातात आणि माझा चेहरा पण खूप असा बोल्ड आहे, त्यामुळे मला खूप हेवी काही केलं की ते मला चांगलं दिसतंच असं नाही, कॅरी करता येतच असं नाही.
पण तुला आवडतं ज्वेलरी वगैरे असं सगळं ट्रॅडिशनल करायला?
खूप आवडतं. हो. खूप आवडतं, खूप आवडतं, पण जितकं ते साधं ठेवता येईल तितकं मला ते आवडतं. It shouldn't look like I have decked up, कारण आपली संस्कृतीतली जी ज्वेलरी आहे, जे कपडे आहेत, जे त्याचं सिम्प्लिसिटीमध्येच त्याचं ग्रँजर आहे, त्याचा क्लास तिथेच आहे. आणि फॅब्रिकमधनं आणि मटेरियल, सोन्याचे दागिने, अस्सल सोन्याचे, अस्सल चांदीचे, किती सेक्सी. सॉरी, माझी आई आली.
आम्ही सगळ्यांनी गप्पा मारलेल्या आहेत खूप. सो छोटी बहीण आलेली आहे इथे, आई आहे. वा, काय छान, सगळ्या छान दिसतात यार. या मालिकेतल्या सगळ्यांसोबत गप्पा मारल्या आणि मी जेव्हा विचारलं की आपण पुरस्कार सोहळ्यामध्ये कॉस्ट्युमवर पुरस्कार असतो, अवॉर्ड असतो की कोण छान, सगळ्यात छान दिसतं, आम्ही नंबर घेऊन जाणार आहोत, आम्ही ट्रॉफी घेऊन जाणार आहोत, इतकं कॉन्फिडंट.
आम्ही आमच्या आमच्यात तर आम्ही खूपच कॉन्फिडंट आहोत की वी आर लुकिंग नाईस. आणि माझं असं काय म्हणणं असतं की आपल्याला जर एखाद्या चॅनलनी, एखाद्या यांनी काहीतरी दिलं आहे तर आपण ते 110% केलं पाहिजे, तर ती खरी मजा आहे. सो मी यांच्यावर पण ते लादते थोडंसं की नाही, तुम्ही रंगबिंग फॉलो करा, सगळी थीम फॉलो करा, असं मी पुश करते.
आणि आज खरंच त्यांनी केलं. I am really really glad. खूपच गोड दिसत आहेत सगळे.
आणि किशोरीताईशी जेव्हा बोलणं झालं, आधी कोणत्याच फंक्शनमध्ये जास्त इन्व्हॉल्व नाही, येत नाही किंवा अवॉर्ड शो असेल, गणपती गणेशोत्सव असेल, पण आज त्या आवर्जून आल्या की कसं वाटतंय मग?
मला खूप भारी वाटतंय. मला कालच कळलं होतं की ती येणार आहे, त्यामुळे मला असं झालं की आता मला अजून चांगलं दिसावं लागेल. तिच्या आजूबाजूला आत्ता सुद्धा लोकांची ततपपा होते ग बोलताना.
एक्झॅक्टली.
मला इतकं वाढीव वाटतं की I am so proud to be around her. इतक्या गोष्टी शिकायला मिळतात. It's really really nice.
So कला अद्वैतचा परफॉर्मन्स आम्हाला बघायला मिळणार आहे की नाही?
तुम्हाला त्याच्यासाठी कार्यक्रम बघायला लागेल, मगच तुम्हाला आम्ही सांगू.
सो आपला बेस्ट मुलीचा अवॉर्ड, बेस्ट जोडीचा अवॉर्ड, सुनेचा, काय काय किती अवॉर्ड घेऊन येणार आहे कला?
हे बघ, आमच्या मते तरी आम्ही जिंकलोय आणि अवॉर्ड्स मला वाटतं की on a very serious note मला असं वाटतं की नवोदित लोकांना हे अवॉर्ड्स देणं फार छान राहील, कारण त्यांना त्यांनी प्रोत्साहन मिळतं.
हो.
आम्ही आता नाही म्हणलं तरी एक दोन मालिका करून बसलोय, एक वर्षही झालंय, तर मला असं वाटतं की सगळ्यांना इन्क्लुडेड फील व्हावं, त्यांना अप्रिशिएट केलं जावं असं मला वाटतं, रादर दॅन आम्ही.
Thank you so much. Thank you and God bless you.